आणि आता बातमी आहे मेगा ब्लॉक संदर्भात. रेल्वे प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी ती म्हणजे रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक असणार आहे. 26 ते 28 एप्रिल दरम्यान मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. पश्चिम रेल्वेवर 163 ट्रेन रद्द करण्यात आलेल्या आहेत. लोकल सेवा विस्कळीत होणार आहे. तर रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर 26 ते 28 एप्रिल दरम्यान मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. पश्चिम रेल्वेवर 35 तासांच्या ब्लॉकमुळे 163 ट्रेन्स रद्द करण्यात आल्या असून मध्य रेल्वेच्या विद्याविहार ते ठाणे दरम्यान पाचव्या आणि सहाव्या मार्गावर तसेच हार्बर मार्गावर उद्या मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्यासाठी उपनगरीय विभागांवर मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, रेल्वे प्रवाशांसाठी ही महत्त्वाची बातमी, रेल्वेच्या तिन्ही मार्गांवर मेगा ब्लॉक घेण्यात येतोय, त्यामुळे आता रेल्वे प्रवाशांचे हाल होताना दिसतील. या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, पश्चिम रेल्वेने 26 आणि 28 एप्रिल दरम्यान मेगा ब्लॉक घेतलेला आहे. कांदिवली आणि बोरिवली स्थानकादरम्यान 35 तासांचा हा मोठा ब्लॉक जो आहे तो असणार आहे. 26 एप्रिलला म्हणजे आज दुपारी 1 वाजल्यापासून 28 एप्रिल मध्यरात्रीपर्यंत एकूण 35 तासांचा मेगा ब्लॉक असणार आहे. कांदिवली आणि बोरिवली स्थानकादरम्यानील पूल क्रमांक 61 वर पुन्हा गर्डरिंगचं काम करण्यात येणार आहे.
जी
यामुळे मोठा मेगा ब्लॉक घेतला जाणार असल्याचं समोर आलेलं आहे. मेगा ब्लॉकमुळे खरं तर लोकल आणि मेल एक्सप्रेस ट्रेन सेवावर परिणाम होणार असल्याची माहिती देखील पुढे येते आहे. 26 एप्रिलला 73 आणि 27 एप्रिलला 90 लोकल अशा लोकल सेवा ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत.
जी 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 तर नक्कीच रेल्वे प्रवाशांनो आता वेळापत्रक पाहूनच घराबाहेर पडा. तर चेतन, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असेच जोडलेले राहा.